तर बघा, मी छान असं कृष्ण भगवानला आज अभिषेक वगैरे करून सजवलेले आहे आणि रात्री पण अभिषेक करून नवीन कपडे वगैरे घालणार आहे देवाला. तर बघा, आज छान असं झोक्यावरती बसवलेलं आहे, नवीन कपडे घातले, टोपी पण नवीन घातलेली आहे आणि मस्त सजवलेलं आहे बघा. जय श्रीकृष्ण, राधे राधे. कृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आज महाराष्ट्रामध्ये कृष्ण जन्माष्टमी आहे आणि मी महाराष्ट्रातीलच आहे. तर आपल्या इकडे आज कृष्णाचा उपवास करतात आणि रात्री 12 वाजता सुंटवडा खाऊन उपवास सोडतात आणि रात्री कृष्णाचा जन्म होतो 12 वाजता. तर काही ठिकाणी उद्याच्याला उपवास करतात, म्हणजे गुजरातच्या साईडला, मेरठच्या साईडला उद्याच्याला उपवास असतो. आज त्यांच्याकडं कालच काही सर्व काही शिजवून ठेवतात अन्न वगैरे. आज गॅस अजिबात म्हणजे पेटवत नाही, गार झालेलेच कालचं अन्नच आज खायचं असं त्यांच्याकडे रीत आहे. का तर त्यांच्याकडं भरपूर कृष्णाला मानतात, खूप मोठे भजन कीर्तन असते. 3 दिवस अगोदर त्यांच्याकडे सर्व काही कृष्णाच करतात. आणि आपल्याकडे आज उपवास तर त्यांच्याकडे उद्या उपवास असतोय आणि आज त्यांच्याकडे गॅस वगैरे नाहीत पेटवत, तर त्यांच्या इकडे तसं रीत आहे. आणि आपल्याकडे आज उपवास असतो आणि 12 वाजता रात्री सोडायचा सुंटवडा खाऊन. तर आज मी पण दरवर्षी कृष्ण जन्माष्टमी करते. तर मी पण दरवर्षी कृष्ण जन्माष्टमी करते, छान अशी करते. मला खूप आवडतं कृष्णाला म्हणजे कृष्णाची पूजा करायला. चला तर बघूया आपण मी आज केली. तर रात्री जन्म झाल्यानंतर नवीन कपडे घालण्यासाठी मी शॉपिंग करायला गेलेली, कृष्णाला ड्रेस आणायला. आमच्या इथे नवीन दुकान ओपनिंग झालेलं आहे. चला तर बघूया आपण काय काय व्हरायटी आहे दुकानामध्ये. तर बघा, आम्ही टाउनात गेलेलो आहे. आमच्या घरापासून जवळच आहे, गाडीवर तर आम्ही गेलतो घरातलं सर्व काही कामावरून, का तर रात्री नवीन ड्रेस पाहिजे कृष्ण जन्मल्यानंतर. तर बघा, फायनल आम्ही पोचलो आणि सुरुवातीला छान असं ड्रेस दिसले मला, छोटे छोटे मस्तच आहेत. आपल्या लग्नात कृष्ण देतात ना छोटासा, त्या कृष्णासाठी बराबर साईज आहे, 0 नंबर साईज ड्रेसची. तर मोठे पण ड्रेस आहेत. तर बघा, मी एक छोटा आणि एक वेगळा असा ड्रेस घेतलेला आहे, मला खूप आवडला म्हणून. तर बघा, भरपूर इथे वेगवेगळे ड्रेस आहेत, मस्त क्वालिटी आहे अजून. आणि 50% डिस्काउंट आहे, का तर कृष्ण जन्माष्टमी आहे त्यासाठी 50% डिस्काउंट ठेवलेलं आहे इथं. देवाचं पूर्ण म्हणजे दुकानात सर्व काही देवाचं सामान आहे. तर बघा, हा एक येलो कलरचा ड्रेस मला खूप आवडलेला आहे. आज जन्माष्टमी आहे म्हटल्यावर खूप छान वाटतोय आणि स्टोन वगैरे आहे त्यामुळे भारी आहे ड्रेस. मला पहिल्यांदाच बघितल्या बघितल्या खूप आवडला, त्यामुळे हा एक मी ड्रेस घेतलेला आहे आणि दुसरा एक छोटा ड्रेस, असं 2 ड्रेस घेतले मी. हा 170चा ड्रेस आहे, डिस्काउंट करून निम्म्या पैशाला दिला. तर बघा, मी इथं कृष्ण भगवानला बसतोय का बरोबर बघते. पुढच्या साईडला फक्त हा ड्रेस येणार.
आणि कलर पण खूप छान आहे. मला येल्लो कलरचा ड्रेस खूप आवडतो देवाला घालण्यासाठी. तर बघा मस्त दिसत आहे. इथं भरपूर मूर्ती आहेत. मग मी घालून बघितला, छान दिसतो एकदम ड्रेस. तर ह्याच्यात बघा भरपूर कलर आहेत, कोणता पाहिजे ते. पण मला येल्लोच, पहिल्यांदा मी येल्लो हातात घेतला तर येल्लोच मला आवडलेला, म्हणून मी येल्लो कलरचाच घेतलेला आहे. पिंक, ऑरेंज, ग्रीन सर्व काही कलर आहेत. इथं दुकानात हिंदी चालत नाही आणि मराठी पण चालत नाही, तमिळच फक्त चालतं. मला पण जास्त तमिळ नाही येत, थोडी थोडी येते, त्यामुळे आम्ही चौघं पण आलेलो आहे. तर बघा खूप छान ड्रेस आहेत, मोठ्या कृष्णाचे पण ड्रेस आहेत आणि छोट्या कृष्णाचे पण ड्रेस आहेत. तर या दोन्हीत कोणता घ्यायचं चाललं होतं, मी येल्लोच पसंत केलेला आहे. तर बघा भरपूर माळा पण आहेत, पर्स आहेत. त्यानंतर लहान मुलींना कृष्णाचा घागरा, मुलांना ड्रेस म्हणजे राधाचा घागरा आणि कृष्णाचा ड्रेस ते पण आहे इथं. पर्स वगैरे सर्व काही आहे. बघा हे छोटे छोटे लहान कृष्णाचे कपडे आहेत लहान मुलांना घालण्यासाठी, कृष्ण बनवण्यासाठी. बघा 50% डिस्काउंट म्हणून टाकलेलं आहे इथं. तर बघा इथं कुबेराची मूर्ती, कृष्ण भगवानच्या मूर्त्या भरपूर चांगल्या क्वालिटीचं आहे. तोरण, कृष्णाची तोरण आहे. त्यानंतर इथं बघा चुनरी आहे देवीसाठी. त्यानंतर पाटावर हातरण्यासाठी लाल कापड पण आहे. तर मला ही चुनरी खूप आवडलेली होती, पण येल्लो कलर होता का तर नवरात्रीत देवीला घालण्यासाठी मी म्हटलं नंतर येऊन घेऊन जाईन, म्हणून मी नाही घेतली, का तर रेड कलरची मला नाही भेटली. आता नवरात्री पण आलेला आहे, तर मी लाल कापड घेतलेला आहे कृष्णाच्या खाली पाटावरती ठेवण्यासाठी, छोटंसं मस्तच आहे. त्यानंतर हा सेट आहे बघा, हा पण सेट मला खूप आवडलेला, पण ह्याची प्राईस भरपूर होती, 350 रुपये. आणि ऑलरेडी मी 2 ड्रेस घेतले, त्यामुळं मी फक्त बघितलं. मस्तच क्वालिटी आहे, बॉक्समध्ये छान आहेत, पुरा सेट आहे.
तर बघा इथे देवीला घालण्यासाठी गळ्यातले पण आहेत, छान आहेत. त्यानंतर कृष्ण भगवानला घालण्यासाठी इथे माळा पण आहेत छोट्या छोट्या, हार असं नकलेसारखं, ड्रेसवरती मॅचिंग आहेत. तर आता मी ड्रेस घेतलेला आहे आणि मला टोपी पाहिजे. माझ्याकडे भरपूर घरात टोप्या आहेत, तरी पण बघूया म्हटलं, नवीनच टोप्या आहेत घरात. तर बघा ही पण छान आहे टोपी आणि सेम अशी माझ्याकडे घरी आहे म्हणून मी नाही घेतली. छान आहेत कृष्ण भगवानच्या टोप्या पण. तर तुम्हाला दाखवते, बघूया आपण टोप्या कशा प्रकारच्या आहेत. तर बघा एक बकेट पूर्ण भरलेलं आहे फक्त टोप्यानेच. 100 रुपयेपासून किंमत आहे त्या टोपीची. 100, 150, 200 असे प्रकार मिळतील टोप्या. तर मला जेवढं पाहिजे तेवढं मी शॉपिंग केलेली आहे कृष्णासाठी. आणि दरवर्षी मी नवीन नवीन घेते. इथं बघा मोर पीस पण खूप छान आहेत, 10 रुपयाला एक पीस. त्यानंतर बघा इथं मला हत्ती दिसले आणि मी उचलून हातात घेतले. मला वाटलं रिअलमध्ये आहे, पण ती हळदी कुंकवाचं आहे आणि खूप छान आहे बघा. आणि इथं देवीचं हे आहे, वरती मुकुट बसवल्यानंतर गौरीसारखं तयार होतं बघा अशा प्रकारे. तर बघा हे कापड मी घेतलेले आहे, का तर आता नवरात्री पण आलेली आहे, दिवाळी पण आलेली आहे. तर मोठं असं मी घेतलेलं आहे, 100 रुपयेत मला भेटलं, छान आहे. पाटावरती हातरण्यासाठी किंवा मंदिरात पण आपण हातरू शकतो. रेड कलरचं घेतलेलं आहे मी. एकदा मी दुकानात शिरली की मी बाहेर निघत नाही पटकन, का तर मला भरपूर काही बघायचं असतं आणि एकदम निरीक्षण करून मी बघते. तर बघा सर्वजण बाहेर आले तरी पण मी आतमध्येच आहे, का तर मला बघायचं होतं व्यवस्थित. तर बघा इथं कृष्ण भगवानची मोठीशी मूर्ती आहे, छान आहे. 30,000 रुपये त्याची प्राईज आहे. मला खूप आवडलेली. मी हात लावून त्याला असं हात लावत बसले होते. त्यानंतर इथं बघा मंदिरात ठेवण्यासाठी पायऱ्या पण आहेत, म्हणजे देव असं एकासमोर एक ठेवणी म्हणतात, त्यामुळे एका पायरीवर एक, एका पायरीवर एक असं ठेवण्यासाठी खूप छान आहे. याची प्राईस 900 रुपये सांगितले, जास्तच झाली प्राईस म्हणून मी होतं तसं माघारी ठेवलेलं आहे.
तर बघा, मी तुम्हाला दाखवते कुठं आहे दुकान, व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. त्यानंतर अशी प्रकारे पूजा केलेली आहे बघा कृष्ण जन्माष्टमीची. तुम्ही पण पूजा करा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. कृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज संध्याकाळी सर्वांनी अशा प्रकारे पूजा करा. कृष्ण भगवानला फुलांच्या पाकळ्या.